निर्माण कोणी केल्या? भगवंताने केल्या. पण त्याच्यापासून असं म्हणलेलं आहे, सगुणापासून निर्गुणापासून सगुण झालेली इच्छा धरली भगवंता. सगुण साकार परमात्म्यापासून इच्छेने त्या ठिकाणी भगवंताला इच्छा झाली आणि इच्छा मायेने असणाऱ्या त्या ठिकाणी दोन्ही पार्ट्या निर्माण केल्या. कोणाच्या सत्तेनं? भगवंताच्या सत्तेनं. सूत्रधारी काय करतोय बोला पुढे.
विरंची बलाचा खेळ दाविशी ब्रह्मांड गोळ नाना चेष्टा विनोद सकळ संबरवोन दाखविशी.
मोगऱ्याचे ब्रह्मांडाच्या मालकाचं वर्णन केलेलं आहे तोंड भरून कवीश्वरानं.
म्हणजे लाईव्ह बंद करायची गरज
सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाला निर्माण करतोस, त्याच्या हातून कार्य करून घेतो.
तिथं पालखी पैसे देतो, मी तर देतो.
जगाला पोषणारा विष्णू परमात्मा त्याला निर्माण करतोस, त्याच्या हाताने जेवायचं काम करून घेतोस. लय जाती होईल म्हणून संपवायचं काम भगवान शंकराच्या हातामध्ये दिलेलं आहे. भगवान शंकराच्या हातामध्ये घर नंबर प्रत्येकाचाच आहे, कवा न्यायाचे त्याच्याकडे आहे. अंती संहारी तो रुद्र. शेवटी भगवान शंकरच नेतात आपल्याला वरी. आता त्यानं काय इन्कार करणार, पण आपलं म्हणणं आहे काळ्या कपीच्या गाईचा शेपूट धरून कैलासाला कैलासाला जाते काय? कसाय वागल्यावर कोठे नरकात जाते? कैलासाला जागा मिळते. कैलासाला जागा द्यायला तेवढा येणार आहे काय? ज्यानं जीवनभर भजन करून, महाराज जीवनभर भजन करून चिंतन केल्यानंतर असं एक म्हणणं आहे, काशीत गेल्यानंतर मेल्यावर मोक्ष मिळते. कसं ध्यानाला येतात आणि मनमाना डब्यात मरतात. काशी शिवकारणार का शिवकारणार? कोणी पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी शिवकारते का? काशी शिवकारीत नाही. पण त्या ठिकाणी काय करते?